वर्तकनगर येथील म्हाडाच्या पाच इमारतींचा पुनर्विकास चौदा वर्ष रखडला असून विकासकांनी शेकडो कुटुंबांची घोर फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित विकासकांवर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली. वर्तकनगर येथील म्हाडा इमारतींचा पुनर्विकास गेले चौदा वर्ष रखडला असून सर्वसामान्य शेकडो कुटुंबांची घोर फसवणूक झाल्याची भावना येथील रहिवाशांनी व्यक्त केली आहे. याबाबत इमारत क्रमांक अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, अकरा आदी इमारतींमधील रहिवाशांनी आमदार श्री संजय केळकर यांची भेट घेतली होती. याबाबत श्री केळकर यांनी पालिका ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेतली. तसंच हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी श्री केळकर यांनी केली.
आज आयुक्तांच्या बरोबर चर्चा करण्यासाठी मी आलो. या शहरामध्ये अनेक ठिकाणी रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली रहिवाशांची फसवणूक झालेली आहे आणि त्याच्यासंबंधी गेल्या दोन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो. तसाच विषय जो आहे तो वर्तकनगरमधल्या जवळजवळ पाच इमारतीमधल्या राहणाऱ्या रहिवाशांना चौदा वर्ष त्यांना ती इमारत तर नवीन बांधली नाहीत, परंतु त्यांची घोर फसवणूक करून त्यांना देशोधडीला लावलेलं आहे विकासकांनी. म्हाडाच्या इमारती ज्यावेळेला विकासाकरता त्यांनी सोडल्या तर त्यावेळेला त्या विकासकांनी दहा दहा चौदा चौदा वर्षे बांधल्या नाहीत आणि त्याच्यामुळे मी आयुक्तांशी चर्चा केली, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे आणि पुढच्या काळामध्ये या विकासकांना न्याय मिळण्यासाठी ई ओ डब्ल्यूकडे, आर्थिक गुन्हे शाखेकडे या विकासकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशा प्रकारची त्यांच्याकडे मी मागणी केली आणि ती त्यांनी मान्य केली आहे. कारण की शेकडो रहिवासी जे आहेत यांना म्हणजे इतके ते अशा वाईट अवस्थेमध्ये आहेत की काय करायचं, इमारती बांधली जात नाही आणि ते इमारत सोडायलाही तयार नाही आणि अशा परिस्थितीत त्यांच्यावर जी फसवणूक झाली आहे त्या फसवणुकीचा गुन्हा ई ओ डब्ल्यूकडे केला जावा आणि ते त्यांनी मान्य केलं आहे. पुढच्या काळामध्ये या सर्व इमारत क्रमांक अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, अकरा या ठिकाणचे जे रहिवासी माझ्याकडे आले होते तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढच्या काळामध्ये देखील मी प्रयत्नशील राहणार आहे.